या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
मोराळे येथे जिल्हा परिषद शाळा व ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने प्लास्टिक निर्मूलन मोहीम उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांनी केली मानवी साखळी आणि प्लास्टिक निर्मूलनासाठी दिला एकजुटीचा नारा. सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे व शिक्षण अधिकारी मोहनराव गायकवाड यांच्या संकल्पनेतून सांगली जिल्ह्यामध्ये दर महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या शुक्रवारी प्लास्टिक निर्मूलन मोहीम राबवली जाते. सध्या जिल्ह्यात सुरू झालेल्या स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत आज जिल्हा परिषद शाळा मोराळे व ग्रामपंचायत मोराळे यांच्या संयुक्त विद्यमाने गावात प्लास्टिक संकलन करून प्लास्टिक निर्मूलन मोहीम राबवण्यात आली. यावेळी पलूस पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी प्रकाश कांबळे यांच्या उपस्थितीत जिल्हा परिषद शाळा मोराळेच्या समोर प्लास्टिक संकलन करून विद्यार्थ्यांची मानवी साखळी करण्यात आली व प्लास्टिक निर्मूलनासाठी एकजुटीचा नारा देण्यात आला. या मोहिमेत गट शिक्षणाधिकारी प्रकाश कांबळे यांच्यासह पलूस केंद्राचे केंद्रप्रमुख राम चव्हाण, पंचायत समिती गट साधन केंद्राकडील विषय तज्ज्ञ जयकर कुटे, सरपंच प्रियंका शिरतोडे, ग्रामपंचायत सदस्य विकास पाटील, गोपीनाथ कदम, ज्येष्ठ नेते श्रीरंग शिंदे, ग्रामसेवक राहुल गुरव, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक मारुती शिरतोडे, शिक्षक सुशांत पवार, अश्विनी पोद्दार, अश्विनी घोरपडे, विजय जाधव यांच्यासह गावातील नागरिक, विद्यार्थी सहभागी झाले होते.